नमस्कार, मी पौर्णिमा माझ्या Nagpuri Mejwani या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. नाश्त्याला आपण रोज रोज तेच पोहे, उपमा, इडली खाऊन कंटाळतो, मग काहीतरी नवीन खायची इच्छा होते. आज मी तुम्हाला नाश्त्याची एक नवीन वेगळी रेसिपी शिकवणार आहे. अतिशय सोपी आणि चविष्ट अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक पाव कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून आणि सुकवून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची आहे. आता सर्व साहित्य आपण बघून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव वाटी काजूचे तुकडे, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं, पाव वाटी किसमिस, एक टीस्पून खसखस, एक टीस्पून आमचूर, एक टीस्पून बेसन, एक टीस्पून तिखट, एक टीस्पून धना जिरा पावडर, थोडी हळद, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली मिरची आणि चार पोळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. आधी काजू भाजून घेऊया. काजू थोडे परतले की त्यात आता आपण खोबरं घालूया. सुकं खोबरं जे आपण किसून घेतलं आहे तेही थोडं परतून घ्यायचं. खोबऱ्याला छान सुगंध आला की मग आपण किसमिस घालणार आहोत. किसमिस पण आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आता हे मिश्रण रेडी आहे. कढईत आता एक पळी तेल घालायचं, त्यात हिरव्या मिरच्या परतून घ्यायच्या. हिरवी मिरची परतली की त्यात आता खसखस घालायची. खसखस पण छान परतून घ्यायची आपल्याला. आता बेसन घालायचं आहे. बेसन छान सुगंध येईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. बेसनाला सुगंध आला की बाकीचे मसाले आपण घालणार आहोत. आमचूर घालायचं आणि परतून घ्यायचं. गॅस बंद करून द्यायचा, नाहीतर मसाले जळू शकतात. मसाला परतला की त्यात भाजलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आणि मसाला छान एकजीव करून घ्यायचा.
मसाला थोडा गार करून घ्यायचा आणि आता त्यात अर्धी कोथिंबीर घालायची. उरलेली अर्धी कोथिंबीर आपण नंतर घालणार आहोत. या स्टेजला आपल्याला अर्धीच कोथिंबीर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता हे सारण आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. हे पूर्ण थंड झालं की उरलेली अर्धी कोथिंबीर आपल्याला यात घालायची आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स केलं तर ते खूप व्यवस्थित मिक्स होतं आणि थोडंसं चुरून घ्यायचं. आता हे सारण पूर्णपणे तयार आहे स्टफिंग करण्यासाठी. आता स्टफिंग करूया. सुरुवातीला थोडं तेल लावून घ्यायचं पोळीला आणि आता फ्रँकीचं सारण आपण त्यात भरणार आहोत. आवश्यक तेवढं सारण भरायचं आपल्याला. एवढ्या सारणात साधारण चार ते पाच फ्रँकीज होऊ शकतात. म्हणजे एक पाव कोथिंबीरीत चार ते पाच फ्रँकीज होऊ शकतात. आता एका बाजूने दुमडायचं आणि आता दुसऱ्या बाजूने दुमडायचं आणि थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ते उकळणार नाही. अशा आपण दोन फ्रँकीज बनवून घेतलेल्या आहेत. पॅनला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. आपल्याला आवश्यक तेवढंच तेल वापरायचं आहे, खूप जास्त तेल नाही वापरायचं आहे. आता आपल्याला फ्रँकी उलट्या बाजूने ठेवायची आहे, म्हणजे ती उकळणार नाही. दुसरी पण फ्रँकी आपण ठेवून घेतो आहे. आता याला वरच्या बाजूने पण आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. एका बाजूने छान भाजली गेली की मग आपल्याला दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घ्यायची आहे. आणि आता फ्रँकी रेडी आहे. आता ही फ्रँकी तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा पुदिना चटणीबरोबर सर्व करू शकता किंवा तुम्ही ही नुसती देखील खाऊ शकता. ही नुसती खाल्ली तरीही खूप चवदार लागते. तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.